नमस्कार, मी के भालचिम आपल्या सर्वांचं Click Marathi या यूट्यूब चॅनलवर मी सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण विकिपीडिया म्हणजे काय आणि विकिपीडियावरून माहिती कशा पद्धतीने डाउनलोड आणि प्रिंट करायची याविषयी माहिती घेणार आहोत. तर विकिपीडिया म्हणजे अर्थात एक फ्री विश्वकोश जो प्रत्येक व्यक्तीद्वारे एडिट किंवा लिहिला जाऊ शकतो. या ऑनलाईन विश्वकोशामध्ये लाखो करोडो लोकांनी विभिन्न अशा विविध विषयांवर, टॉपिक्सवर माहिती लिहिलेली आहे. यात अनेक अशा विविध भाषांचा समावेश आहे. या भाषांमध्ये आपली जी काही मातृभाषा आहे मराठी, या मराठी मातृभाषेचा पण समावेश आहे. विकिपीडिया हे एक असं माध्यम आहे जे वेबसाईट आणि विश्वकोश यांना मिळून सक्षम करतं. यासाठी जगभरातील लाखो व्हॉलेंटियर्स, स्वयंसेवक आपले योगदान देत आहेत. तर मित्रांनो, या विकिपीडियाची सुरुवात केव्हा झाली? तर या विकिपीडियाची सुरुवात सन 2001 मध्ये झाली. प्रत्येक दिवशी या विकिपीडियावरती लाखो विकिपीडिया व्हॉलेंटियर्स विविध आर्टिकल्स लिहितात व ते आर्टिकल्स एडिट पण करतात. त्यामुळे विकिपीडिया हे एक जगातील सर्वात मोठं ऑनलाईन असं पोर्टल आहे जेथे जवळपास सर्वच विषयांवर माहिती मिळते. मित्रांनो, आपण जर विविध प्रकारचं जर शिक्षण घेत असाल, आपण जर अजून शैक्षणिकदृष्ट्या काही शिकत असाल तर विकिपीडियाचा शैक्षणिकदृष्ट्या पण खूप महत्त्वाचा उपयोग आपल्याला आपल्या शिक्षणामध्ये होतो. तर अशा पद्धतीनं विकिपीडिया हे एक अतिशय महत्त्वाचं माध्यम या ऑनलाईन विश्वामध्ये उपलब्ध आहे, ज्याचा आपण सर्वांनी उपयोग करून घ्यायचा आहे आणि आपलं ज्ञान वृद्धिंगत करायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या या Click Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी आपण जर कम्प्युटर किंवा लॅपटॉपवरून जर व्हिडिओ पाहत असाल तर या व्हिडिओच्या खाली या ठिकाणी पहा, या रेड कलरमध्ये एक सबस्क्राईब नावाचं बटन दिसतंय. या बटनावरती सिंपल क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन बेलचं चिन्ह ओपन होईल. पहा, इथे बेलचं चिन्ह ओपन झालेले. यावरती या बेलच्या चिन्हावरती पण क्लिक करा, जेणेकरून मी या Click Marathi YouTube चॅनलवर अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन, एक मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती एखादा व्हिडिओ अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यामुळे सबस्क्राईब बटनानंतर त्यासमोरील ही जी काही बेल आकाराचं जे चिन्ह दिसतंय, बेलचं चिन्ह दिसतंय, या बेलच्या चिन्हावरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे, कारण या चॅनलवरती तुम्हाला mobile, internet, apps, educational videos, blog आणि विविध तंत्रज्ञान विषयक माहिती या ब्लॉगवर मिळते. त्यामुळे तुम्ही जरूर जरूर या Click Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच या चॅनलवरील व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. यासाठी या शेअर या ऑप्शनवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही तुमच्या मित्रांना व्हॉट्सॲप किंवा ईमेल असेल याद्वारे तुम्ही तो शेअर करू शकता. तसेच या ठिकाणी पहा, जे लाईकचं बटन दिसतंय, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर या लाईकच्या बटनावरती, या थंबवरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही लॅपटॉपवरून Click Marathi YouTube channel हा सबस्क्राईब करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर हा व्हिडिओ मोबाईलवरून पाहत असाल तर या मोबाईलच्या खाली पहा, या ठिकाणी सबस्क्राईब नावाचं एक लाल रंगाचं बटन दिसतंय. या बटनावरती सिंपल क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर सबस्क्राईब नावाच्या समोर तुम्हाला एक बेल आकाराचं हे चिन्ह दिसतंय पहा या ठिकाणी. तर या बेल आकाराच्या चिन्हावरती पण क्लिक करा. तुम्हाला थोड्या वेळापूर्वी सांगितल्याप्रमाणे या बेल आकाराच्या चिन्हावर क्लिक केल्याने तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येतील, एक मेसेज येईल. ज्या ज्या वेळेस मी या Click Marathi यूट्यूब चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्या त्यावेळेस त्वरित त्याच वेळी तुम्हाला तो एक मेसेज तुमच्या मोबाईलवरती येईल. त्यामुळे तुम्ही या चॅनलबरोबर अपडेट राहाल आणि तंत्रज्ञानाच्या बाबतीत अपडेट होत राहाल. त्यामुळे या सबस्क्राईब बटनानंतर या नवीन बेल या चिन्हावरती क्लिक करायला विसरायचं नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही Click Marathi या यूट्यूब चॅनलला मोबाईलवरून सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर या ठिकाणी हे जे लाईक बटन दिसते या लाईक बटनावरती क्लिक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पहा मित्रांनो, या ठिकाणी शेअर बटन दिसते, यावरती क्लिक करा आणि येथून तुम्ही तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना या व्हिडिओची लिंक व्हॉट्सअपद्वारे किंवा हँगआउट्स असेल, फेसबुक असेल किंवा गुगल प्लस, जीमेल असेल, मेसेज असेल, याद्वारे तुम्ही या व्हिडिओची लिंक तुम्ही पाठवू शकता. त्यामुळे नक्कीच या व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Click Marathi या यूट्यूब चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केलं असेल त्या सर्वांचं मी मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. मित्रांनो, अशाच पद्धतीनं या आपल्या चॅनलवर विविध व्हिडिओ पाहत जा आणि आपलं ज्ञान हे दिवसेंदिवस त्यामध्ये भर घालत जा आणि काळाबरोबर स्वतःला अपडेट करत राहा. चला तर आता मी तुम्हाला प्रत्यक्ष विकिपीडिया या वेबसाईटवरती घेऊन जातोय.
तर मित्रांनो, मी आता आपल्यासमोर गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन केलेलं आहे. या ब्राउझरच्या ॲड्रेस बारमध्ये मी आता जी विकिपीडियाची ऑफिशियल वेबसाईट आहे ती या ठिकाणी या ॲड्रेस बारमध्ये टाकतोय. ती वेबसाईट आहे www.wikipedia.org. ती आता मी सर्वप्रथम टाईप करतो. मित्रांनो, मी आता वेबसाईट टाईप करतोय www.wikipedia.org. अशा पद्धतीची वेबसाईट टाकल्यानंतर एंटर बटन प्रेस करायचं. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं विकिपीडियाचं होम पेज आपल्यासमोर ओपन झालेलं दिसतंय. हे आहे आपल्या विकिपीडियाचं होम पेज. हा विकिपीडियाचा लोगो आहे. यानंतर याच्या बाजूने विविध भाषा, त्या भाषांची नावं आणि त्यातील जे काही आर्टिकल्स असतील त्या आर्टिकलची संख्या त्या ठिकाणी नोंदवलेली आहे. या ठिकाणी मित्रांनो मात्र आपल्याला कुठेही आपलं जे काही मराठी नाव आहे, जी मराठी भाषा आहे ती काही दिसत नाही आहे. पहा, इथे इंग्लिश दिसते, त्यानंतर ह्या वेगळ्याच विविध इथं इटालियन आहे, इथं डच दिसते भाषा, परंतु मराठी भाषा दिसत नाही आहे. तर आपल्याला मराठी भाषेमध्ये विकिपीडियाची माहिती शोधायची असल्यास तर काय करायचं पहा, तर या ठिकाणी एक ॲरो दिसतोय. आता सध्या इथे HI दिसतंय, म्हणजे आपण हिंदी भाषेमधून माहिती सर्च करू शकतो. परंतु मित्रांनो, आपल्याला आपली जी काही मातृभाषा आहे मराठी, या मराठीमधून आपल्याला विकिपीडियावरती काम करायचं आहे, त्यावरती माहिती मिळवायची आहे, मराठी आर्टिकल्स वाचायचे. त्यामुळे मराठी भाषा सर्वप्रथम सिलेक्ट करूयात. मी आता मराठी भाषा सिलेक्ट करतोय. त्यासाठी पहा, या पेजच्या खाली अशा पद्धतीनं आपल्या माऊसच्या मधल्या बटनांनी स्क्रोल करायचं. पहा, या ठिकाणी आपल्याला मराठी नाव दिसते. पहा, या मराठी नावावरती आपण क्लिक करायचं आहे. पहा, मी आता मराठी ही भाषा विकिपीडियाची भाषा निवडलेली आहे. मराठी ही भाषा निवडल्यानंतर पहा, अशा पद्धतीने मराठी भाषेचं विकिपीडियाचं होम पेज आपल्यासमोर अशा पद्धतीनं डिस्प्ले झालेलं आहे. या ठिकाणी हे सर्व हे दिसतंय. पहा, या ठिकाणी मासिक सदर, दिनविशेष, उद्योन्मुख लेख हे सर्व काय आहेत तर ही या मराठी भाषेमधील आर्टिकल्स आहेत. आजचे छायाचित्र, आणि हे आपणास माहीत आहे का, ही सर्व जी काही माहिती आहे ही विविध आर्टिकल्स आहेत. तर मित्रांनो, या विकिपीडियावरती अशा पद्धतीनं विविध प्रकारचे आर्टिकल्स, माहिती हे विविध प्रकारच्या व्यक्ती, आपण स्वतःही यावरती विविध प्रकारचे लिखाण करू शकतो किंवा एखाद्या माहितीमध्ये ती माहिती योग्यरित्या जर चुकीची असेल, जर काही त्यामध्ये जर आपल्याला जर अजून ॲडिशनल करायचं असेल, ॲड करायचं असेल तर आपण ती ॲड पण करू शकतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की एखादी माहिती डाउनलोड कशी करायची आणि तिची प्रिंट वगैरे कशी काढायची. तर यासाठी मी तुम्हाला पहा या ठिकाणी उजव्या बाजूला शोधा विकिपीडिया नावाचं एक चौकोन दिसते. पहा, इथे तुम्हाला एक चौकोन दिसत असेल. यामध्ये आपल्याला जी काही माहिती शोधायची आहे मराठीमध्ये ती माहिती इथे टाईप करायची. पहा, मी आता या ठिकाणी एक काहीतरी माहिती शोधतो. चला, आपली जी महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई, या मुंबईविषयी आपण माहिती शोधूयात. तर मी या ठिकाणी टाईप करतोय मुंबई. पहा, मी मुंबई नाव टाईप केलेले आहे. त्यानंतर यासमोर जे काही एक सर्च बटन दिसतंय यावरती क्लिक करायचं किंवा एंटर केलं तरी चालेल. पहा, यावरती मी आता क्लिक केलेलं आहे. आता आपल्यासमोर मराठीमध्ये मुंबईविषयी आपल्याला काही माहिती ओपन होईल, पाहूयात. सध्या पेज हे पहा डाउनलोड होऊ राहिले आहे, नवीन पेज ओपन होऊ राहिलेले आहे. पहा, या ठिकाणी मुंबईविषयी आपल्यासमोर माहिती ओपन झालेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तिची एक लिंक, विकिपीडियाची लिंक आपल्याला दिसते. ही लिंक आपण जरी इतरत्र पेस्ट केली तर डायरेक्ट या पेजवरती आपण येऊ शकतो. जर आपल्याला जर ही माहिती जर कुणाला जर पाठवायची असेल तर सिम्पली ही लिंक कॉपी करून तुम्ही इतरांना सेंड करू शकता आणि त्यांना ही मुंबईविषयी माहिती मराठीमध्ये मिळू शकते. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं मुंबईविषयी ही माहिती मराठीमध्ये या ठिकाणी काही चित्र, गेट ऑफ इंडिया दिसते. पहा, हे मुंबईचं स्थान या नकाशामधील क्षेत्रफळ दिसते, उंची, जिल्हे वगैरे. पहा, अशा पद्धतीने विविध प्रकारची माहिती. पहा, मुंब्रा देवीचं देऊळ आणि मुंबईचा इतिहास वगैरे ही सर्व माहिती म्हणजे भौगोलिक असेल, हवामान असेल, अर्थव्यवस्था असेल, महानगर प्रशासन, जिल्हा प्रशासन, पोलीस यंत्रणा, न्याय यंत्रणा, वाहतूक व्यवस्था अशा भरपूर विषयांवरती पहा या ठिकाणी अनुक्रमणिका दिलेली आहे. या सर्व विषयांवरती या मुंबईवरती आपल्याला माहिती दिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला जर शैक्षणिकदृष्ट्या जर मुंबईची जर माहिती जर हवी असेल तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण विकिपीडिया ओपन करून त्या ठिकाणी मराठी भाषा निवडून आपण मुंबईविषयी माहिती मिळवू शकतो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली जी काही मुंबई आहे तर या मुंबईविषयी मी आपल्यासमोर माहिती ओपन केलेली आहे. तर आता ही माहिती तुम्हाला काय करायची आहे तर डाउनलोड करून ठेवायची आहे. जर मित्रांनो आपण अशा ठिकाणी गेलो ज्या ठिकाणी रेंज नाही आहे किंवा नेट प्रॉब्लेम आहे, अशा ठिकाणी जर गेलो तर आपल्याला ती माहिती उपयोगी पडावी, तर ही माहिती यासाठी आपण PDF स्वरूपात डाउनलोड पण करून घेऊ शकतो आणि त्याची प्रिंट पण काढू शकतो. तर चला, ही जी माहिती आहे ही डाउनलोड कुठून करायची, तिची PDF कशा पद्धतीने बनवायची ही आता मी तुम्हाला सांगतो. पहा, या ठिकाणी आपण सर्च करून मुंबईविषयीची संपूर्ण माहिती ओपन केलेली आहे. तर आता ही माहिती आपल्याला PDF स्वरूपात कन्वर्ट करायची. तर यासाठी या साईडला डाव्या साईडला पहा, एक डाव्या साईडला एक स्लाइड दिसते जिथे विविध प्रकारचे वेगवेगळे ऑप्शन दिसतात, मुखपृष्ठ, जुळपाटी. तर यामध्ये एक ऑप्शन दिसते पहा या ठिकाणी, PDF म्हणून उतरवा. तर या PDF म्हणून उतरवा या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचं आहे. आता आपल्याला ही मुंबईविषयीची माहिती PDF म्हणून बनवायची आहे, तर यासाठी PDF म्हणून उतरवा यावरती क्लिक करायचं. तर सध्या PDF मध्ये कन्वर्ट व्हायचं काम सध्या सुरू आहे. तर मित्रांनो, आपल्या इंटरनेट स्पीडवरती अवलंबून असेल की ती माहिती किंवा वेबसाईट किती फास्ट पटापट चालेल, कार्यान्वित होईल. पहा, आता आपल्याला ही PDF मध्ये रेडी झालेली पहा या ठिकाणी प्रतिपादन संपन्न, यामध्ये याखाली एक ओळ दिसते पहा, आपले पुस्तक तयार झाले आहे, तयार झालेले पुस्तक आपल्या संगणकावर उतरवून घ्या. पहा, ही जी ओळ दिसते तर या ठिकाणी तयार झालेले पुस्तक यावरती बघा, मी एरो नेल्यानंतर एक आडवी रेष येते, तर यावरती क्लिक करायचं आहे. तयार झालेले पुस्तक यावरती मी क्लिक केलेले आहे. यानंतर आता प्रत्यक्ष PDF स्वरूपात आता काही वेळात डाउनलोड होणार आहे. ही माहिती बऱ्याच मोठ्या प्रमाणात असल्यामुळे यासाठी थोडा कालावधी लागू शकतो मित्रांनो. त्यात आपलं इंटरनेट स्पीड कशा पद्धतीचे आहे याचाही विचार आपण यावरती करूयात.
सध्या पेज डाउनलोड होत आहे. ती माहिती PDF स्वरूपातली माहिती आता स्क्रीनवरती डाउनलोड होत आहे, पाहूयात. पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपल्याला आपण जी काही मुंबईविषयी माहिती ओपन केलेली होती ती आता PDF स्वरूपात या ठिकाणी पहा, एक PDF तयार झालेले या ठिकाणी पेजेस दिसतात. 1 ते 11 पेजमध्ये इतके 11 पेजेस या मुंबईविषयी आपल्याला प्राप्त झालेली आहेत, ज्यामध्ये सर्व प्रकारची माहिती या मुंबईविषयी, लोकजीवन, जलमार्ग, भरपूर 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 प्रमाणात खूप माहिती, 11 पेजेसची माहिती या ठिकाणी तयार झालेली आहे मित्रांनो PDF स्वरूपामध्ये. तर ही PDF पहा, या ठिकाणी उजव्या साईडला वरती इथे एक डाऊन एरो दिसतोय, त्यावरती कर्सर नेल्यानंतर डाउनलोड नाव येते. यावरती मी जर क्लिक केलं तर ही माहिती लगेच डाउनलोड व्हायला सुरुवात होईल. त्याचप्रमाणे त्या शेजारी इथे प्रिंटरचं एक चिन्ह दिसतंय. जर मित्रांनो आपल्याला जर माहिती जर डाउनलोड करायची नसेल, डायरेक्ट जर या PDFची जर प्रिंट काढायची असेल तर या प्रिंट या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करू शकता आणि यावरती क्लिक करून तुम्ही या माहितीची प्रिंटआउट काढू शकता, जेणेकरून ती प्रिंटआउट तुम्ही तुमच्या इतरत्र कुठे जर वापरायची असेल, तुम्हाला एखाद्या ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांना किंवा आपल्या मित्रांना, आपली मुलं जर शाळेत असतील त्यांना जर माहिती द्यायची असेल एखाद्या विषयावरती, तर अशा पद्धतीने तिची प्रिंटआउट काढून सुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा ती माहिती तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करू शकता आणि ती डाउनलोड या बटनावरती क्लिक करून ती माहिती तुम्ही त्यांना PDF स्वरूपात सुद्धा देऊ शकता. तर चला मित्रांनो, मी आता डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करतो. पहा, यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी फाईल नेम आलेला आहे. हे फाईल नेम ऑलरेडी मुंबई आलेलं आहे. मी मुंबई माहिती अशा स्वरूपाचं एक नाव देतो याला. पहा, मुंबई माहिती म्हणून मी याला नाव दिलेले आहे. यानंतर ही फाईल आपल्याला कोठे सेव्ह करायची याचं डेस्टिनेशन द्यायचं आहे. मला ही फाईल डेस्कटॉपवर हवी आहे म्हणून मी डेस्कटॉप सिलेक्ट करतो. आपणाला ज्या फोल्डरमध्ये ती माहिती हवी असेल, ती PDF save करायची असेल, त्या फोल्डरचा पाथ आपण इथून देऊ शकता किंवा या ठिकाणी पहा, लोकलिटी CDE आहे. यामध्ये तुम्हाला ज्या ठिकाणी सेव्ह करायची आहे, तर डीमध्ये करायची असेल तर कोणत्या फोल्डरमध्ये, कोणत्या फाईलमध्ये तो पाथ तुम्ही तिथून देऊ शकता. मला आता ही डेस्कटॉपवर हवी म्हणून मी डेस्कटॉप निवडले. फाईलला नाव दिले मुंबई माहिती. त्यानंतर हे जे सेव्ह नावाचं बटन दिसते, या सेव्ह नावाच्या बटनावरती क्लिक करायचं.
पहा, मी आता यावरती क्लिक केलेलं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आता ही माहिती डाउनलोड होण्यास सुरुवात होईल. पहा मित्रांनो, ही माहिती सेव्ह या बटनावरती क्लिक केल्यानंतर ती माहिती आता डेस्कटॉपवरती सेव्ह पण झालेली आहे. चला, मी तुम्हाला आता प्रत्यक्ष ती माहिती डेस्कटॉपवरती दाखवतो. याला मी मिनिमाइज करतो. पहा, या ठिकाणी एक फोल्डर दिसतोय मुंबई माहिती. मी याला आता ओपन करतो. पहा, आपण जी काही माहिती या ठिकाणी, याला मी थोडं झूम आउट करतो. पहा, आपण जी विकिपीडियावरील माहिती जी काही पाहिली होती, ओपन केलेली होती, ती PDFमध्ये कन्वर्ट केली. PDFमध्ये कन्वर्ट केल्यानंतर ती डाउनलोड केलेली पहा PDFमध्ये. अशा स्वरूपात ही PDF आता तुम्ही तुमच्या शैक्षणिकदृष्ट्या किंवा इतर माहितीसाठी, तुमच्या स्वतःच्या ज्ञानाच्या वृद्धीसाठी तुम्ही ती वापरू शकता. पहा, अशा पद्धतीने विकिपीडिया हे अतिशय एक महत्त्वाचं माध्यम आपल्याला या ऑनलाईन पोर्टलवरती उपलब्ध आहे, ऑनलाईनवरती उपलब्ध आहे. याविषयी भरपूर माहिती या मुंबईविषयी जवळपास 11 पेजेस मराठीमध्ये आपल्याला माहिती लिहिलेली आहे. आपल्याला ज्या गोष्टीबद्दल माहिती हवी असेल त्या गोष्टीबद्दलची माहिती तुम्ही इथून सर्च करू शकता. तर पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं आपण विकिपीडियावरती विविध प्रकारची माहिती ही सर्च करून ती PDFमध्ये कन्वर्ट करू शकतो. PDFमध्ये कन्वर्ट करून ती डाउनलोड करून घेऊ शकतो किंवा तिची प्रिंटआउट काढू शकतो. तर मित्रांनो, मी आशा करतो की तुम्हाला हा विकिपीडियावरील व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही जो व्हिडिओ पाहत आहात त्या व्हिडिओच्या खाली जे थंब लाईक नावाचं जे काही चिन्ह दिसतंय यावरती क्लिक करायला विसरू नका. तसेच तेथे कॉमेंट नावाचा जो बॉक्स दिसतोय त्या बॉक्समध्ये कॉमेंट करायला पण विसरू नका. त्याचप्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही आपल्या मित्र मैत्रिणींना पण शेअर करू शकता. ज्या मित्रांनी अजून आपला हा click Marathi YouTube channel subscribe केला नसेल त्यांनी पुन्हा एकदा त्यांना विनंती करतो की तुम्ही हा चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि या चॅनलवरील जी काही अशा प्रकारची विविध प्रकारची स्वरूपाची ज्ञानवर्धक माहिती आहे ती तुम्ही मिळवत राहा आणि काळाबरोबर स्वतःला अपडेट ठेवा. तर मित्रांनो, ठीक आहे, आता मी आपली रजा घेतो. काळजी घ्या. Keep watching and keep learning. शुभरात्री.